नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हाला नेट साडीवरचे पेटीकोट आणि ब्लाऊज कसा शिवला ते दाखवणार आहे. तर बघा, मी साडीच्या वरच्या दिशेला फोटो लावलेलाच आहे, तर तुम्ही बघून घ्या. ही आहे नेटची साडी. ही साडी फक्त 200 रुपयाची आहे आणि ही मी ऑनलाईन घेतली होती. तर बघा, ही साडी मी तुम्हाला पूर्ण उकलून दाखवते. तर चला, उद्यापासून आपल्या शिवणकामाला सुरुवात होत आहे. उद्या क्लासचा पहिला दिवस राहणार आहे. ज्यांना कोणाला मशीन क्लास शिकायचा असेल त्यांनी जास्तीत जास्त माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्यापासून माझे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि माझे जे मागचे व्हिडिओ आहेत तेही बघून घ्या. तर हे या साडीवरचे ब्लाऊज आहे. या साडीवर ब्लाऊजचा कपडा साडीसारखाच आला होता, पण मी काय केले, मी सॅटिनच्या परकरसाठी सॅटिनचा कपडा आणला होता. त्यातला 1 मीटर कपडा मी 1 मीटर नाही, अर्धा मीटर कपडा मी शिल्लक आणला होता. आणि ब्लाऊज पीस जो होता त्यातल्या नेटच्या बाह्या काढून मी फक्त बाह्या लावल्या. तर बघा, किती डिझायनर सुंदर ब्लाऊज शिवला आहे मी. आणि मार्केटमधून सॅटिनचा कपडा आणून मी सॅटिनचा पेटीकोट शिवला आहे. नेटच्या साडीला सॅटिनचाच परकर लागतो, कारण की त्या साडीला वेगळीच चमक येते. आता तुम्ही बघा, आता ही आहे दुसरी साडी. ही साडीसुद्धा त्याच किमतीची आहे आणि ही सुद्धा मी ऑनलाईन घेतलेली आहे. बघा, या साडीमध्ये मी काय केले, ब्लाऊज हा साडीमधला होता ना, तर तो शिवला नाही, तर मी मार्केटमधून पेटीकोटसाठी सॅटिनचा कपडा आणला होता, तर त्यात अर्धा मीटर शिल्लक आणला होता. जसं सेम पहिली साडी आहे ना तसेच केली. म्हणजे सॅटिनच्या कपड्याची बॉडी तयार झाली आणि बाह्यासाठी आपल्याला साडीतला कपडा लागला, तर त्याच्यामुळे इतका भन्नाट लूक आला. आणि मी ब्लाऊजचे स्लीव हे पफ स्लीव शिवलेले आहे. तर बघा, किती मस्त वाटत आहे. जर मी साडीतलेच ब्लाऊज जर शिवले असते तर एकसारखा मोनोक्रॉम लूक झाला असता. तर आता बघा, वेगळ्या ब्लाऊजच्याने या साडीला खूप मस्त लूक येत आहे. आता मी तुम्हाला पेटीकोट टाकून दाखवत आहे आणि त्यावर साडी टाकून दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला दिसेलच किती चमकदार लूक येत आहे. आणि हा पेटीकोट मी घरी शिवलेला आहे आणि A line peticoat आहे. पुढे तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये मी पेटीकोटसुद्धा शिकवणार आहे. तर माझ्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि उद्या आपला क्लास आहे, तर आपल्या क्लासला जॉईन व्हा आणि चांगला प्रतिसाद द्या. धन्यवाद. भेटूया उद्या आपण आपल्या दुसऱ्या भागामध्ये.